पुस्तकी भायर भग्यांक सांसारिक अनुभवाची भोव गरज असा देखून शैक्षणिक मळार नव्या शैक्षणिक प्रमाण प्रॅक्टिकल एज्युकेशनचे शिक्षक भर देतना दिष्टी पडतात अशाच एका मुळव्या शाळेच्या भरग्यांनी चॉकलेट फॅक्टरीक भेट देऊन प्रक्रिया जाणा जाऊन घेतली पळयात देविदास गावकाराचा रिपोर्ट okay, आजकाल जर आम्ही पळले जर भरग्यांक प्रॅक्टिकल एड्युकेशन म्हणत ते खूप कमी मेळा आणि जेव्हा खंचाय भग्याक प्रॅक्टिकल एड्युकेशन जे मेळा ती गजा ताका बऱ्या रितीन समजता परफेक्टली समजता हचीच नोंद घेऊन हचेच गंभीर वळखून सरकारान नॅशनल एड्युकेशन पॉलिसी केली आणि भीतर प्रॅक्टिकल एड्युकेशना खातीर भरपूर तांच्यानी वाव दिल्लो आसा आणि तातूंतल्यान जवळ जवळ नियर बाय सिक्स झिरो म्हणजे सिक्स्टी टार्गेट्स त्यांच्यानी मेन्शन केलेले असा अशाच पद्धतीचे आयज हांगासर प्रॅक्टिकल शिक्षण दिवप काम खास करून मडगांव हासले रॉडवीन रॉड्रिगस आपल्या प्रॅक्टिकली चॉकलेट फॅक्टरीतल्या आणि आपल्या ले स्किलीतल्या ते भुरग्यांक दितात आणि ताज्या ह्या चॉकलेट फॅक्टरीक दर दिसात काय स्टुडंट्स येतात जाल्यार कांय शाळेची भुरगीं ग्रुपांनी ग्रुपांनी येतात आणि प्रॅक्टिकल चॉकलेटी विशयची माहिती घेतात हे चांगलं म्हटलं तरी कस तरी चांगलं कस चॉकलेट बनले आम्ही सगळं काढलं या पाठीमध्ये कधी बघितलं का असे चॉकलेट करणं अ ठीक आहे चॉकलेटबद्दल नवीन काय माहिती भेटली का तुम्हाला काय भेटली की चॉकलेट पहिला येलो व्हायला पाहिजे मगच हार्वेस्ट करायला पाहिजे आणि ते कोल्ड चेम्प टेम्परेचर व्हायला पाहिजे नाही तर ते मेल्ट होतं फार शिकलं की चॉकलेट कसं भेटतं आहे बावल्यांचं आहे आणि एक प्लेटचे चॉकलेट बॅक आणि स्पेक्ट का कशे दिसले कोळवळ आजो फडीकन्ना कोळेलले असे अब एक इंग्लिश लँग्वेज एक बुक करता चार्ली अँड द चॉकलेट फॅक्टरी आणि त्या दुकान तो गुरगुर एक चॉकलेट फॅक्टरी दिसत कर्बा होता तर ते आम्ही फिजिकली प्रॅक्टिकली अप्लाई केला नगर यो आ न्यू एजुकेशन पॉलिसी ओशो गजाली झाले असा काय की 6 साल आय एम नीडेड ओ हे गजाली असा जी फिले शिकायता ते प्रॅक्टिकली तसे पोहपाचे भरग्याने त्यांचे लर्निंग बेटर जातं आमच्यानी हायन जायते चॉकलेट बरोबर काम केलं आणि फ्रेंड फ्रेंडान रेजीर चॉकलेट फ्रॉम स्क्रेच बीन टू बार तितूतल्यान डिस्कवर केली ही फॅक्टरी कोकोमोवा रेजे आणि आम्ही त्याने ती आमची तिची आम फॅक्टरी हांगा इन्स्टॉल करून आमकां हे जाग्यार बरें शोकेस करून गावले गूड प्रॅक्टिसीस